आता आमची दुसऱ्या दिवसाची ट्रिप चालू झालेली आहे. तर बरं, आज आम्ही कुठे चाललोय? तर आज आम्ही चाललोय Niagara Waterfall बघायला. तर त्याच्यासाठी आम्ही कार रेंटल घेतलेली आहे. एअरपोर्टवरनं आम्हाला ती पिक करायची आहे. त्याच्यासाठी आम्ही आता पहिली कॅब बुक केलेली आहे. त्यासाठी हे सामान घेतलेलं आहे, बघू शकता. बॅग, दोन कार सीट, दोघांच्या स्ट्रोलर, डायपर बॅग, एवढं सारं सामान आहे एका दिवसासाठी. आणि मुलांसोबत नेहमी एवढं सा तर मुलांसोबत एवढं सारं सामान हे होतंच. तर आम्ही रेंटल कार बुक केलेली आहे. तिथे डायरेक्ट जायचं एअरपोर्टला आणि तिथून आपली कार पिक करायची. तर आता आम्ही चाललोय तिकडे. काल रात्री फक्त आम्ही तीन तास जो तीन अडीच तास झोपलोय. अडीच ते साडेतीन, साडेतीन ते साडेचार आणि पाच पाच वाजता आम्ही उठलोय. आणि अनिकेतच्या बिचाऱ्यांना आता तेवढं ड्राईव्ह करायचं आहे. काल आम्हाला खूपच लेट झाला. न्यूयॉर्क ट्रिप म्हणजे दोन दिवसात एवढं फटाफट कव्हर करणं होत नाही. तर चला, आता आमची जर्नी स्टार्ट होते. इथून आठ तासाचं ड्राईव्ह आहे. तर तीन तासानंतर आम्ही आता पुन्हा थांबलोय मध्ये. आता रेस्ट एरियासाठी थांबलोय इथे. आम्ही मध्ये पेन्सिल्व्हेनिया स्टेटच्या मधून आम्ही पुन्हा न्यूयॉर्क स्टेटमध्ये आलो. तसं खूप लांब आहे हे न्यूयॉर्कपासून, न्यू जर्सीच्या इथून. छान असं सीनरी पॉइंट लावलेलं आहे, I love New York. तर हे आहे, आले आले आमचं सामान पण पसरलं सगळं. हे आहे छोटस किचन, हा आहे बेडरूम आणि इकडे आहे वॉशरूम. आलो त्याच्यानंतर मस्तपैकी सगळीजण बाथ केलं, दोन्ही मुलांना घातलं, आम्ही अनिकेतने मी बाथ केलं. त्याच्यानंतर आता छानपैकी रेडी झालेलो आहोत आणि चाललोय आता आम्ही जगप्रसिद्ध धबधबा जो आहे हा Niagara बघण्यासाठी. तर त्याच्याचप्रमाणे एकदम कलरफुल कपडे घातलेले आहेत की एकदम पाण्याच्या ठिकाणी असे छान वाटतात असे कलरफुल कपडे. तर मी रेडी झालेली आहे. आम्ही एक छोटंसं एअरबीएनबी बुक केलं आहे आणि इथून पंचवीस मिनिटावर Niagara Falls आहे. तर इथे कसं आहे, जनरली नाईटला पण जातात आणि डेला पण जातात. तर आता आम्हाला रात्री म्हणजे संध्याकाळी निघतोय, म्हणजे थोडीशी रात्रीचे जे लाईट्स आहेत ते दिसतील. आणि आता अनिकाला आणि भुवीला दाखवते. अनु इथे ये, ये भुवी इथे ये. आणि आणि भुविकाला बघू शकताय, छान असं रेनबो कलरचे ड्रेस घातलेले आहेत, दोघांना ट्विनिंग केलेलं आहे, कारण ह्यांनाही असं हे छान वाटेल तिथे. बघू जास्त थंडी वाजलं तर त्यांचं चेंज करेल. आणि आम्हीही दोघं तिघं थोडीफार मॅच झालेलो आहोत. आणि तर हे आहे Niagara Falls state park. Aniket आधी येऊन गेले त्यामुळे तेच सांगतील जास्त इन्फॉर्मेशन आजची. ऍक्च्युली अंगावर थोडे थोडे पावसाचे थेंब पडायला सुरुवात झाली आहे, कारण पाऊस पाऊस पडतोय वाटतं थोडा थोडासा.
तर आता आम्ही इथे थांबलोय कारण पाऊस पडतोय. पहिला थर्टीन पर्सेंट चान्सेस होते, ते डायरेक्ट सिक्स्टी वन पर्सेंट झाले आणि आता जास्त पडायला लागलाय. इथून नायगराचा आवाज जो आहे तो कानावर पडतोय आणि समोर आमच्या भुवीने सोटांगण घातलेलं आहे आणि भुवी पडलेली आहे. इथून वॉटरचा आवाज असा कानावर येतोय, लाटांचा खळखळता आवाज. आता चला बघूया तिथे जाऊन.
सो इथे आता आपण बघू शकतो की नायगरा जी रिव्हर आहे ती याचा जो फ्लो आहे पूर्णपणे इथून जाऊन तिथे वॉटरफॉल बनतोय त्याचा. आणि आपण ते मागे जे आहे ते गोट आयलंड आहे, तिथे सुद्धा आपण जाणार आहोत. तिथूनही चांगला व्ह्यू मिळतो वॉटरफॉलचा. आणि अपोजिट साईडला आहे कॅनडा साईड, त्या बाजूला तुम्ही बघू शकता की ती जी आहे ते कॅनडाची साईड आहे आणि तिथून तर अजूनही खूप चांगला व्ह्यू मिळतो. पण आपण काही इथून जाऊ शकत नाही कारण कॅनेडियन विजा नाही आपल्याकडे. पण आम्ही इथूनच लाईट्सचा रात्री शो बघू.
आता तुम्ही माझ्या फक्त पाठीमागचं दृश्य बघा.
तर हा जो समोर धबधबा दिसतोय त्याचं नाव आहे अमेरिकन फॉल्स. अमेरिकन फॉल्स हा नायग्राच्या त्रिकुटातील एक महत्त्वपूर्ण धबधबा आहे. ह्या धबधब्याचे विशेष महत्त्व म्हणजे त्याचे भव्य आणि विस्तृत रूप. अमेरिकन फॉल्स हा हवेपासून आणि धबधब्याच्या टॉपपासून उंचीवर असलेल्या भव्य दृश्यांसाठी प्रसिद्ध आहे. ह्याची उंची जी आहे ही एकशे ऐंशी फूट आणि रुंदी अकराशे फूट आहे. पाण्याचा जोरदार प्रवाह आणि धबधब्याच्या खालील भागात निर्माण होणारे धुके हे त्याचे प्रमुख आकर्षण आहे. आता तुम्ही समोर बघू शकताय, हा जो अमेरिकन फॉल्स जो आहे जिथून नायगराची सुरुवात होते, त्याचं ज्याचं एक टोक आहे तो बघून कसं वाटतंय की एकदम म्हणजे मन भारावून जाईल एंटर केल्या केल्याच, असं हे दृश्य आहे.
आता मी तुम्हाला दाखवते, इथे दोन बोटी उभ्या आहेत. इकडची जी लोक आहेत ती अमेरिकन आहेत आणि तिकडची जी लोक आहेत ती कॅनडाची आहेत. तर तुम्हाला आता मी दाखवते. हे बघा, हे जे ब्ल्यू पांचोवाले जेवढी आहे ते सगळे युएसचा फ्लॅग आहे हा बघा तिथे. आणि तो आहे ती तिकडे कॅनेडियन रेड कलरचे पंचो आहेत त्यांच्या आणि त्यांचा फ्लॅग आहे तो. आणि इथून अशा बस पण जात असतात. ह्या बघा, अशा सिनिक व्ह्यू दाखवत जातात ते पूर्ण नायगराच्या इथून. मस्त आहे हे बघा.
तसंच नाही ना, आपण आता जातो नाही पार्किंग लॉट, पण गाड्या कुठे आहेत?
तर आता आम्ही इथे चाललोय Goat Island and Cave of the Winds, तुम्हाला दाखवते.
तर आता अमेरिकन फॉल्स बघून आता आम्ही वॉक करत चाललोय टेरा पॉइंट पॉइंट आणि केव ऑफ the विंड्सच्या दिशेने.
आता आम्ही आलोय एकदम टॉपला, टेरेपेरा पॉइंटला. तर तिथून आता मी व्ह्यू दाखवते वॉटरफॉलचा.
सगळ्यात जो ह्यूज Waterfall आहे त्याचं नाव आहे हॉर्सशू Waterfall. म्हणजे
हॉर्सशू धबधबा हा नायग्राच्या धबधब्याच्या त्रिकुटातील सर्वात मोठा आणि प्रसिद्ध धबधबा आहे. ह्याचे नाव हॉर्सशू बरं का हॉर्सशू असे का पडले? कारण ह्याचा जो आकार आहे ते घोड्याच्या नाळीप्रमाणे आहे, त्याच्यामुळे ह्याचं नाव हॉर्सशू असे पडले. आणि हा धबधबा अमेरिका आणि कॅनडाच्या सीमारेषेवर स्थित आहे. ह्याचा जास्तीत जास्त भाग हा ओंटेरिओ कॅनडामध्ये आहे. ह्या वॉटरफॉलची उंची जी आहे एकशे अठ्ठ्याऐंशी फूट सत्तावन्न मीटर आहे आणि रुंदी जी आहे दोनशे दोन हजार सहाशे फूट सातशे नव्वद मीटर आहे.
कॅमेऱ्यात मी सांगू शकत नाही एवढं निसर्गरम्य, म्हणजे असं नाही शब्दात बोलू शकत एवढा मोठा हा Waterfall आहे. एक अजून एक युट्यूबर आहे अ अमेरिकेचा, गौरी देशमुख, तिने बोलता बोलता तिच्या डोळ्यात पाणी आलेलं, पण ते खरंच आहे, खरंच असं बोलता बोलता पाणी येऊ शकतं कोणाच्याही डोळ्यात, असा हा Waterfall आहे.
ह्या धबधब्याच्या पा ह्या धबधब्याच्या मुळाशी साचणारे हे धुके आणि ह्याचा जोरदार प्रवाह हे ह्याचे खूप प्रमुख असे वैशिष्ट्य आहे. तिथे तुम्ही कधीही गेलात आणि जर तुम्ही तिथे उब उभे आहात तर तुम्हाला खरंच असं वाटणार नाही की घरी पुन्हा तुमची पावलं परततील, असा हा धबधबा आहे.
आता रात्रीचे नऊ वाजले तरी पण किती दिसतंय ते बघा. आणि आता काय होतं की रात्र चालू झाल्यानंतर कॅनडामधून इथे लाईट पाडल्या जातात अशा, तर त्या ज्या लाईट पाडल्यानंतर एक एक वेगळाच व्ह्यू येतो इथे. तर तो व्ह्यू बघण्यासाठी आज आता आम्ही इथे थांबलोय. तर बघू आता तो व्ह्यू किती वेळाने भेटतोय तो. लाईट तर पडायला सुरुवात झाल्या आहेत, पण अजून रात्र न पूर्ण अंधार न पडल्यामुळे पूर्ण दिसत नाहीये. त्या बघा तिथून लाईट पाडतात. तर हळूहळू आता लाईटचा प्रकाश यायला सुरुवात झालाय, थोडा थोडा दिसतोय, कारण आता पण सव्वा नऊ झाले तरी अजून काळोख नाही पडत आहे.
तर आता ही जी कॅनडामधून लाईट पाडताय ते तुम्ही बघू शकताय. पूर्ण अंधार व्हायला सुरुवात झालेली आहे आणि कॅनडामधून लाईट पाडायला सुरुवात झालेली आहे. कॅनेडियन लोक लाईट ह्याच्यासाठी पाडतात कारण ह्याचा जास्तीत जास्त भाग जो आहे हॉर्सशू वॉटरफॉलचा हा कॅनडा ऑन्टेरिओमध्ये आहे. आणि तुम्ही फक्त हे दृश्य बघा की लाईट त्या पाण्यावर पडते आणि रात्रीचं जे दृश्य आहे ते इतकं मनमोहक आहे. तर खरंच म्हणजे व्हिडिओपेक्षा तिथे जे समोर बघण्यामध्ये जी मजा आहे, म्हणजे जरी तुम्ही यूट्यूबर असाल तरी पण ब्लॉगिंग करत असाल तरी पण असं वाटतं की नाही हे सगळं बंद करावं आणि फक्त त्याचा तिथे उभं राहून आस्वाद घ्यावा. तरी मी याला जमेल तेवढं मी फिल्मिंग केलं आहे, पण हे व्हिडिओपेक्षा अक्षरशः तिथे राहून जे अनुभव घेण्यात मजा आहे ती कुठेच नाही. तर हा आहे पूर्ण Niagara वॉटरफॉलचा नाईट व्ह्यू.
आणि रात्री दहा वाजता इथे फायरवर्क होतं. आम्ही ॲक्च्युली निघालो होतो, पाय तर निघत नव्हते, पण मुलं असल्यामुळे आम्ही घरी जायला निघालो. पण निघता निघता आवाज आला तो म्हणजे ह्या फायरवर्क्सचा. फायरवर्क्स एवढं अप्रतिम होतं, एवढं अत- अप्रतिम होतं. चारही बाजूने धबधबा आणि तिथून कॅनडामधून तिथे फायरवर्क. हे दृश्य म्हणजे शब्दात वर्णू शकत नाही असं हे दृश्य होतं. तर हाचा हा रात्रीचा व्ह्यू मी तुमच्याशी शेअर केला, पण अजूनही पूर्ण नायगरा आपला बघून झालेला नाही आहे.
वा.
तर आता उद्या आपण नायगराच्या पायथ्याशी जाणार आहोत. तर नक्की तुम्ही ही जी न्यूयॉर्क सिरीज आहे ती कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये की नायगरा पायथ्याशी कसं आहे नक्की पाहूया.